शिवाजी राजांनी पहिली या मोकळ्या मैदानात झाल्यानंतर शिरवळला जो कोट होता पहिल्यांदा बांधलेला तो कोट आदिलशाहीच्या ताब्यात गेला लगेच. बाळाजी हैबतराव वगैरे सगळी मंडळी आली आणि तो कोट घेऊन टाकला. कोट क्षणात जात होता, कारण खंदकच नव्हता फार मोठा, अगदी छोटासा खंदक, त्याला नाममात्र खंदक म्हणायचं म्हणून. पण महाराजांना एक कळलं की हा जो कोट आहे म्हणजे किल्ला शिरवळ म्हणतो, हा शत्रूच्या ताब्यात जातो आणि मग तिथल्या तोफा आपल्याच विरुद्ध आग ओकायला लागतात. म्हणून एखादा जो जनरल असतो तो पहिल्यांदा युद्धभूमीची पाहणी कशी उत्तम रीतीनं करतो. शिवाजी राजांना याचं आकलन झाल्यावर की आपलाच स्ट्रॉंगहोल्ड एक आपल्या विरुद्ध लढतोय असं म्हटल्यावर शिवाजी राजांनी 1649मध्ये शिरवळचा कोट पाडून टाकला. साफ, आता आपल्या विरोध नाही, आपल्याच तोफा आपल्या विरुद्ध कुठे धडधडणार नाही.